आनंद व्यक्त करण्यात
नाही, आपण या विजयाचे खऱ्या अर्थानं शिल्पकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि सोलापूरची जनता आहे. सोलापूरच्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देईन, त्यांचे मनापासून आभार पण मानेन की सोलापूरच्या जनतेनं भरभरून प्रेम नगरपालिकाच्या निवडणुकामध्ये दिलं, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिलं आणि ती सोलापूरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचं यश आता सोलापूरच्या जनतेनं दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हा मिळालेलं यश हे सोलापूरच्या जनतेचं आहे. परंतु आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्यासंदर्भात घेतलेल्या भूमिका, सोलापूरच्या विकासासंदर्भात घेतलेल्या भूमिका आणि सोलापूर शहरातल्या लोकांना जो विश्वास होता की आपल्याला दिलेल्या प्रत्येक शब्दाची पूर्ती झाली आणि मुख्यमंत्री महोदय किंवा भारतीय जनता पक्ष आपल्याला या शहरासाठी जे बोलतायत ते क करतील या भावना जनतेमध्ये निर्माण झाल्या. तशाच पद्धतीच्या भावना ग्रामीण भागातल्या जनतेच्या होत्या की आपल्या गावखेड्याच्या पायाभूत सुविधा मजबूत करायच्या असतील, आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शिवाय हे शक्य नाही, हे या जनतेनं जाणलं आणि म्हणून जनतेनं भरभरून आशीर्वाद दिले. आपण बघता की जसं महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पक्ष कधीही स्वतःच्या ताकदीवर महानगरपालिकामध्ये सत्तेमध्ये आला नव्हता आणि आता थम्पिंग मेजॉरिटी घेऊन आम्ही महापालिकेमध्ये आज सत्तेत आहे. त्यासोबत जिल्हा परिषदेच्या निवडणुकामध्ये आपण पाहिलं, बहुतांश नेत्यांनी, बहुतांश आमच्या पत्रकार बांधवांनीही अनालिसिस असं केलं होतं की ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा तेवढा प्रभाव नाही, भारतीय जनता पक्षाच्या किती जागा आहेत त्याविषयी साशंकता व्यक्त केली होती. म्हणजे आम्ही आम्हाला कॉन्फिडन्स होता की आम्ही गावखेड्यामध्ये काम करत असताना गेल्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये त्याच्या अगोदरही माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा खऱ्या अर्थानं लोकांच्यामध्ये एक विश्वास निर्माण झाला आहे भारतीय जनता पक्षाच्याबद्दल आणि आदरणीय मुख्यमंत्री मोदी यांच्याबद्दल. तेव्हा आम्ही अस्वस्थ होतो की जनता आमच्यासोबत आहे, जनता विकासासोबतच आहे. लोकांनी ही निवडणूक वेगळ्या वळणावर व्यक्तिगत टीका करून नेण्याचा प्रयत्न केला आणि सोलापूर जिल्ह्याचा स्वाभिमान असं काय बोलायचा प्रयत्न केला आणि या सगळ्याला जनतेनं चोख उत्तर दिलं की सोलापूरच्या जनतेचा स्वाभिमान हा सोलापूरच्या मातीचा विकास हाच आहे. हा खऱ्या अर्थानं मेसेज जनतेनं दिला. मी सोलापूरच्या जनतेचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. दोन हजार सतरा साली ज्या भारतीय जनता पक्षाच्या तेरा चौदा जागा होत्या त्या भारतीय जनता पक्षाला क्लिअर मेजॉरिटी स्वतःच्या चिन्हावर देण्याचं काम जनतेने केलेलं आहे आणि याचा मनापासूनच आनंद पालकमंत्री म्हणून मला आहे, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला आहे.
भाऊ, खरं तर तुम्ही सदोतीस सभा घेतल्या आणि अडतीस जागा जिंकून आल्या.
सकाळपासून ते मध्यरात्रीपर्यंत आपल्या सभा सुरू होत्या आणि त्यामध्ये कुठेतरी साताऱ्याकडे काही प्रमाणात दुर्लक्ष केलं, मात्र सोलापूरकडे तुमचं विशेष प्रेम पाहायला मिळालं. कशा पद्धतीचं एकंदरीत शेड्यूल होता आणि मनासारखा विजय तुमचा झालाय का?
नाही, थोडंसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी पालकमंत्री सोलापूरचा आहे. पक्षाची पक्षानं माझ्यावर जबाबदारी दिलेली होती की इथल्या निवडणुका या निवडणुका लढवण्यासाठी इथल्या भारतीय जनता पक्षाला मदत, इथल्या लोकांना जनतेच्या पाठीशी, कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं अशा पद्धतीच्या भूमिका माननीय नेतृत्वाच्या होत्या, आमच्या मुख्यमंत्री महोदयांच्या होत्या. त्या अनुषंगानं बघितलं आपण की आज झालेल्या प्रत्येक निवडणूक आम्ही ताकदीने लढलो आणि हे लढवत असताना आपण बघतो की सोलापूरच्या जनतेनं खूप प्रेम मला दिले याचा मला मनापासून आनंद आहे. आणि खास करून मी जेव्हा पालकमंत्री झालो तेव्हा लोकांनी सुरुवातीला मी बाहेरचा पालकमंत्री आहे आणि अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केल्या होत्या, जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. पण मी खास करून आपल्या कामातून आपण आपल्या या ठिकाणी जनतेच्या अपेक्षापूर्तीच्या दृष्टीने मी मनापासून जे प्रयत्न केले, सोलापूरच्या जनतेला मी परका वाटणार नाही याची काळजी मी सातत्याने घेतली आणि सोलापूरच्या जनतेनं मला स्वीकारलं. आणि सोलापूरच्या जनतेनं स्वीकारलं नाही तर या निवडणुकीमध्ये सोलापूरच्या जनतेनं माझ्या शब्दावर विश्वासही ठेवला, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवला. तसा विकासाच्या मुद्द्यावर जे जे मुद्दे मी मांडले त्या मुद्द्यावर जनतेने विश्वास ठेवला. अनेकांनी शंका उपस्थित केल्या की जयकुमार गोरे असं बोलतायत की ते एकवीस कोटीचा निधी कुठून कुठून देणार आहेत, याही संदर्भात काय शंका उपस्थित करण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेनं ऐकलं नाही. कारण ज्या पद्धतीचं काम आम्ही एक वर्षामध्ये या जिल्ह्यात केले तेव्हा जनतेचा विश्वास आमच्यावर होता आणि आम्ही दिलेल्या विकासाचं जे विजन होतं किंवा आम्ही विकासाच्या दिलेले शब्द होते याच्यावर जनतेने विश्वास ठेवला आणि आम्हाला भरभरून मतदान दिलं.
भाऊ कुठेतरी.
भाऊ, खरं तर सोलापूर जिल्हा.